Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
सागरा दया सागरा ज्ञान मंदिरा सत्यं शिवं सुंदरा सत्यं शिवं सुंदरा सत्यं शिवं सुंदरा विद्याधन दे.
नवापूर येथील श्री शिवाजी हायस्कूल व महाविद्यालयात शिक्षण परिषद उत्साहात संपन्न. अध्ययन निष्पत्ती व भाषा विषय पातळीवरील अंमलबजावणी या विषयावर मार्गदर्शन. नवापूर येथील श्री शिवाजी हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालयात शिक्षण परिषदेचे पाचवे पुष्प मोठ्या उत्साहात संपन्न झाले. या शिक्षण परिषदेच्या अध्यक्षस्थानी नवापूर केंद्राचे केंद्रप्रमुख शैलेंद्र राणा सर उपस्थित होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून शाळेच्या उप मुख्याध्यापिका कमल कोकणी मॅडम, उपमुख्याध्यापक ए एन सोनवणे सर उपस्थित होते. सरस्वती मातेच्या प्रतिमेचे पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आला, अभिवादन करण्यात आले. त्यानंतर कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. तत्पूर्वी राष्ट्रगीत सर्वांनी म्हटले. मान्यवरांचा शाल व पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आला. अध्ययन निष्पत्ती व भाषा विषय पातळीवरील अंमलबजावणी या विषयावर योगिता पाटील मॅडम यांनी मार्गदर्शन केले. विद्यार्थी अभिव्यक्तीसाठी वर्गातील माझे नियोजन या विषयावर शकुंतला रामा अहिरे यांनी मार्गदर्शन केले, तर सेल्विना कुवर यांनी अध्ययन निष्पत्तीवर आधारित गटकार्य या विषयावर मार्गदर्शन केले. शिक्षण परिषदेमध्ये केंद्रप्रमुख शैलेंद्र शैलेश राणा यांनी विविध विषयांवर सर्व शिक्षकांना मौलिक मार्गदर्शन केले. गट कार्यामध्ये अध्ययन निष्पत्तीवर आधारित शिक्षकांचे वैयक्तिक अध्यापनाचा अनुभव सांगण्यात आला. संच मान्यता, अप्पार आय डीचे शंभर टक्के काम पूर्ण करणे यासह आदी प्रशासकीय विषयांवर शंका व निरसन केंद्रप्रमुख शैलेश राणा यांनी मार्ग करून मार्गदर्शन केले. त्यानंतर गट पाडून गटकार्य करण्यात आले. सर्व गटांनी काम पूर्ण करून त्यावर गटप्रमुख व सहकाऱ्यांनी ते दाखवून सर्व शिक्षकांना माहिती दिली. त्यानंतर स्नेहभोजनाचा कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व सूत्रसंचालन जी डी सूर्यवंशी सर यांनी केले. यावेळी नवापूर केंद्रातील शिक्षक बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
दिले होते ताई, बाई, माई, आई आणि नदीबाई. मग त्या त्या पद्धतीनं त्यांना ते पुस्तकातले पाठ्यपुस्तकातील त्या त्यांच्या पात्राप्रमाणे बोलायला लावलं होतं. मग त्याच्यामध्ये त्यांनी तो उपक्रम घेताना त्या पात्रामध्ये ज्या ज्या गोष्टी आल्या, म्हणजे खोटं बोलणार, म्हणजे नदी प्रत्यक्षात बोलते का न ती बोलत नसतानाही तुम्ही तिच्या.
शब्द इतका महत्त्वाचा आहे. आयुष्यात पदोपदी आपल्याला नियोजनाची गरज भासते. आपल्याला योग्य नियोजन मिळाले तर सर्व काय व्यवस्थित होतं, नाहीतर नियोजन चुकलं तर सगळ्या गोष्टी बिघडतात. आपण शिक्षण क्षेत्रामध्ये काम करत असताना प्रत्येक बाबतीत शैक्षणिक नियोजन आपण आपल्या स्तरावर शाळेत विद्यार्थी केंद्रबिंदू समजून करत असतो. आपण एवढ्या वर्षापासून काम करत असताना अनेक प्रकारचे विद्यार्थी आपल्या डोळ्याखालून हाताखालून गेले, त्यांचा सहवास आपल्याला लाभलेला आहे. एक सजीव हाडा माणसांचा गोळा आपल्याकडे म्हणजे येताना तो असा येतो की त्याला आपल्याला सर्व गोष्टी शिकवाव्या लागतात. तो घरून जे शिक्षण घेऊन येतो ते शाळेत कमी पडतं, परंतु त्याला मग आपण शाळेत एक शिस्त आणि अनौपचारिक पद्धतीचे पद्धतीचे शिक्षण, औपचारिक कडून अनौपचारिक अशा अनेक पद्धतीतनं त्याला आपल्याला घडवायचं असतं.
अधिक माहिती मिळवतात. काटकोन, लघुकोन, विशाल कोन यांचे वर्गीकरण करून कोन काढतात व त्यांचे रेखाटन करतात. अध्ययन अनुभव. विद्यार्थ्यांना सर्वप्रथम कोनाविषयी व्याख्या सांगून त्यांचे प्रकार कोणते. दुसरं, शिक्षक कोनाविषयी माहिती स्पष्ट करून विद्यार्थ्यांना त्यांचे म्हणजे कोणांचे रेखाटन व संकल्पना स्पष्टीकरणाचा अनुभव देतात.
तर ते मुलांना आपण सांगितलं की समजा त्यांना उदाहरण दिलंय की आपण समजा एखादा शब्द असेल.
दोन हजार चोवीसच्या शिक्षण परिषदेत झालेल्या अध्ययन निष्पत्ती विषय भाषा वर्ग पातळीवरील अंमलबजावणी. वर्षभरात प्रत्येक मुलांमध्ये बोधात्मक, भावात्मक व क्रियात्मक वर्तन बदल झाला पाहिजे आणि ते अत्यंत महत्त्वाचं आहे आणि तो घडून येणं म्हणजे अध्ययन निष्पत्ती. आपण आपल्या विद्यार्थ्यांना अध्ययन निष्पत्ती साध्य होण्यासाठी अनेक नवनवीन अनुभव देत असतो.
मागील नोव्हेंबर दोन हजार चोवीसच्या शिक्षण परिषदेत आपण वर्ग प्रक्रिया सुलभ व्हावी यासाठी इयत्ता पहिली ते आठवी असे आठ गट केले होते. या वर्ग कार्यातून आपण आपल्या वर्ग पातळीवर अगदी सुलभतेने वर्ग प्रक्रिया करता यावी यासाठी इयत्ता पहिली आणि दुसरीसाठी रुटीन चाचणी क्रमांक दोन व पाच तिसरी ते आठवीसाठी पॅट चाचणी क्रमांक तीन यामधील आपल्या नवापूर केंद्रातील सर्वाधिक मुले ज्या अध्ययन निष्पत्तीत मागे आहेत अशा अध्ययन निष्पत्ती निवडून गटांनी या अध्ययन निष्पत्तीवर विचार करून विचार विनिमयानंतर त्या अध्ययन निष्पत्तीचे नियोजन तयार केले.
साहेबांचा हट्ट होता, हट्ट बरं का, हट्ट होता का बुवा सोमवारीच घ्यायची आहे, सोमवारीच आपल्याला नियोजन करायचं आहे. तर मी असं सांगितलं की म्हटलं सर सोमवारी कसं शनिवार शनिवारी सांगितलं, सोमवारी म्हटलं शक्य नाही साहेब, म्हटलं फक्त एकच दिवस द्या आम्हाला आणि आमचे शिक्षक खरंच खूप छान आहे आणि ते उत्कृष्ट असं तयारी करतील आणि सादरीकरण करतील. तर त्यांनी माझ्या विनंतीला मान देऊन त्यांनी मंगळवारी या सांगितलं आणि खूपच छान सर्वांनी इतकं छान मेहनत केली आणि इतकं उत्सुकताने आले होते, हां खूप आणि आले होते. त्याच्यामध्ये खूप आनंद वाटला की बुवा आपल्याही केंद्रामध्ये एका दिवसात जर अशी तयारी केली, जर समजा अजून दोन तीन दिवस मिळाले असते तर नक्कीच आपण जिल्हा लेवलपर्यंत गेलो गेलो असतो.